जागतिक आरोग्य दिनानिमित्त नामदार नरहरी झिरवाळ चॅरिटेबल ट्रस्ट व ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने वणी, दिंडोरी व पेठ ग्रामीण रुग्णालयात आयोजित केलेल्या डोळ्याची तपासणी, मोतीबिंदू व डोळ्याच्या सर्व शस्त्रक्रिया शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून तिन्ही ठिकाणच्या शिबिरात 3000वर रुग्णांची तपासणी करण्यात आली. युवा नेते गोकुळ झिरवाळ यांच्या संकल्पनेतून सोमवार दिनांक 7 एप्रिल रोजी नामदार नरहरी झिरवाळ चॅरिटेबल ट्रस्ट, दिंडोरी व पेठ ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने दिंडोरी व पेठ तालुक्यातील नागरिकांसाठी वणी, दिंडोरी व पेठ ग्रामीण रुग्णालयात मोफत डोळ्यांची तपासणी, मोतीबिंदू व इतर शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरासाठी ट्रस्टच्या वतीने तिन्ही ठिकाणी मंडप उभारून रुग्ण नोंदणी, बाहेर गावावरून आलेल्या रुग्णांसाठी नाश्ता, चहा, पाण्याची व्यवस्था करण्यात आली. या तिन्ही ठिकाणी सकाळी 10 ते दुपारी 5 वाजेपर्यंत रुग्णांची नेत्रतज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी यांच्या पथकाकडून तपासण्या करण्यात आल्या. यात नेत्रतपासणीत आढळून आलेले नेत्रदोष असलेल्या रुग्णांना उपचाराबरोबरच चष्म्याचे नंबर काढून देण्यात आले. अशा रुग्णांना चष्मे बनवून मोफत वितरित केले जाणार आहे. ज्या रुग्णांना मोतीबिंदू व इतर शस्त्रक्रियांची आवश्यकता आहे, अशा रुग्णांना मुंबई व अन्य ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून नेण्यात येऊन मोफत उपचार करण्यात येणार आहे. दिंडोरी येथील शिबिरात एकूण 755 रुग्णांची तपासणी करण्यात आली. यात 461 रुग्णांना उपचार सुचवण्यात आले. त्यात 318 मोतीबिंदू, 4 तिरळेपणा, 2 आर्टिफिशियल डोळ्यांचा तर 137 रुग्णांना चष्मा सुचवण्यात आले. वणी येथील शिबिरात एकूण 677 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यात 118 रुग्णांना मोतीबिंदू, 7 रुग्ण तिरळेपणा, 135 रुग्णांना चष्मा सुचवण्यात आला, तर उर्वरित रुग्णांवर औषधोपचार देण्यात आले. पेठ येथील शिबिरात 1400च्या आसपास रुग्णांची तपासणी करण्यात आल्याची माहिती आहे.
शिबिरासाठी जिल्हा रुग्णालयात तसेच इतर ग्रामीण रुग्णालयातील नेत्रतज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी व पथकाने नेत्र तपासणी, आवश्यक उपचार सुचवले. स्थानिक नेते, पदाधिकारी यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन व समारोप करण्यात आला. ट्रस्टच्या वतीने वैद्यकीय पथक व कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. यापुढील काळातही वेगवेगळ्या आजारांवर ट्रस्टच्या माध्यमातून शिबिर आयोजित करण्याचा मानस असल्याचे ट्रस्टच्या वतीने सांगण्यात आले.
आज दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी झिरवळ साहेबांच्या चॅरिटेबल ट्रस्टतर्फे ग्रामीण रुग्णालय वणी, ग्रामीण रुग्णालय दिंडोरी व ग्रामीण रुग्णालय पेठ अशा तीन ठिकाणी आज जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने डोळ्यांची तपासणी, डोळ्यांचे शस्त्रक्रिया शिबिर आयोजन करण्यात आले आहे. तरी या शिबिराच्या निमित्ताने जे आपल्या आदिवासी भागातील सर्व बंधू भगिनी आहेत, आपले वयस्कर जे लोक आहेत, त्यांना डोळ्यांची मोफत तपासणी तसेच त्यांच्या आजाराचे निदान हे करून मिळणार आहे व ज्या लोकांना शस्त्रक्रियेची गरज आहे अशा सर्व लोकांची रक्तलघवी तपासणी तसेच इतर काही तपासणी असेल तर ती करून त्यांना आपण पुढे जे जे हॉस्पिटल किंवा ट्रस्टच्या वतीने जे कोणतं हॉस्पिटल त्यांनी ठरवलेलं असेल तिथे शस्त्रक्रियेसाठी पाठवणार आहोत. तरी आत्तापर्यंत 300-400 लोकांनी आता दुपारी 12 वाजेपर्यंत याचा लाभ घेतलेला आहे. अजून 5 वाजेपर्यंत शिबिर चालणार आहे. आणखी लोक याचा लाभ अधिकाधिक घ्यावा अशी आम्ही अपेक्षा करतो आणि यासाठी आमच्या ग्रामीण रुग्णालय वणी यांचंही पूर्ण सहकार्य आहे.
आज दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी जागतिक आरोग्य दिनानिमित्त माननीय मंत्री नामदार झिरवाळ साहेब यांनी जे मोतीबिंदू शिबिर व डोळे तपासणीचं शिबिर तालुक्यामध्ये, मला वाटतं त्यांच्या मतदारसंघामध्ये तीन ठिकाणी ठेवलेलं आहे आणि आज आपण सगळेजण बघतोय, वणी येथे प्रचंड प्रतिसाद खेड्यापाड्यातल्या लोकांचा आपल्याला मिळतो आहे. असेल नेत्र तर दिसेल जत्रा या उक्तीप्रमाणे खरोखर जर डोळेच आपले कामात आले तरच आपण हे सगळं जग, सुंदर जग पाहू शकतो. आणि यासाठी साहेबांनी जे हे आयोजन केलं आणि खेड्यापाड्यातल्या लोकांनी त्याचा लाभ घेतला, अशा वर्कर्सनी सुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये जाऊन त्यांचे फॉर्म भरून घेतले. जवळजवळ 3500 फॉर्म भरून झाले. 1700 लोकांची डोळ्यांची तपासणी होण्याचं अपेक्षित आहे. आतापर्यंत 300 ते 350 लोकांनी नावनोंदणी करून 300 लोकांची तपासणी झालेली आहे. याबद्दल वणीकरांतर्फे मी साहेबांचे आभार मानते. धन्यवाद.
काचबिंदू बाहेर नाही निघत. तो जो आहे तो प्रेशर वाढल्यामुळं काचबिंदू होतो. ज्यांना जो AC चालू आहे तर मग त्यांना ती शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे ते असे खाली मान घालून झोपायचं नसतं जास्त, त्याच्यावर प्रेशर येऊन द्यायचं नाही.
आता असं असतं ते.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.